हे बघा, शेवटी खाते वाटपाचा हा अधिकार माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आहे. आणि आमच्या पक्षाचं म्हणाल शिवसेनेचं तर आम्ही निवडणूक झाल्या झाल्या जी पहिली बैठक आमदारांची झाली होती त्या पहिल्या बैठकीमध्ये शिवसेनेच्या सर्व आमदारांनी एक ठराव करून मंत्री कुणाला करावं आणि कुणाला कुठला विभाग द्यावा याचे पूर्ण अधिकार आमच्या पक्षाचे प्रमुख आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिले होते. त्यानुसार साहेबांनी मंत्रिमंडळ निश्चित केलं शिवसेनेच्या कोट्यातलं, काल खातेवाटप निश्चित केलं आणि आता जे जे विभाग आमच्या प्रत्येकाकडे दिलेले आहेत त्या त्या विभागाचं आता काल अधिवेशन संपलं आणि 2 दिवसात आम्ही <clears throat> मंत्रालयामध्ये जाऊ, आमच्या आमच्या विभागाचा पदभार स्वीकारू. विभागाची आता मला म्हणाल तर माझ्याकडं पूर्वी मी उत्पादन शुल्क विभागाचा राज्यमंत्री होतो, नंतर कॅबिनेट मंत्री होतो, परंतु आता हे तिन्ही विभाग माझ्याकडे नवीन आलेले आहेत. पर्यटन आहे, खनिकर्म आहे आणि माजी सैनिक कल्याण आहे. त्यामुळे तिन्ही विभागांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बरोबर बैठक घेऊन विभाग समजावून घेऊन विभागातल्या काय तरतुदी काय आहेत आणि कशा पद्धतीनं त्याला गती देता येईल, चालना देता येईल याचा एक आढावा पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही घेऊ. आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आमचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय अजितदादा या तिघांनाही अभिप्रेत असणारं काम आमच्या विभागात आम्ही करू.
खरं तर राज्य उत्पादन शुल्क सारखं हेवी आपण सांभाळलेलं आहे. त्यानंतर आता पर्यटनची जबाबदारी.
हे बघा, खातं कुठलंही मोठं आणि लहान असं नसतं. आणि आमचं म्हणाल शिवसेनेचं तरी जरी आमच्या विभागाचं, आमच्या शिवसेनेच्या कोट्यातलं उत्पादन शुल्क खातं हे राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेलं असलं तरी गृहनिर्माणसारखं मुंबईतले किंवा शहरी विभागामध्ये, ग्रामीण विभागामध्ये अत्यंत चांगलं काम करण्याची गोरगरिबांना, म्हणजे जे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न आहे, प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक व्यक्तीला हक्काचं घर मिळालं पाहिजे, ते गृहनिर्माण विभाग हा माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांच्याकडे आलेला आहे. त्यामुळं असं जरी झालं असलं तरी सुद्धा जे खातं आहे ते तेवढंच तोलामोलाचं आहे, तेवढंच महत्वाचं आहे. राज्यामध्ये पर्यटनाला खूप पोटेन्शियल आहे. आपण आता कोल्हापूरमध्ये आहोत, आपला कोल्हापूरचा विभाग बघाल, खाली कोकणातला विभाग बघाल, आमच्या सातारा जिल्ह्यातला महाबळेश्वर असेल, कास पठार असेल, कोयना नगर असेल, तापोळा असेल, ह्या सगळ्या परिसराचा अत्यंत चांगली. शेवटी कसं आहे, आता टुरिझमकडं लोक वळायला लागलेली आहेत आणि टुरिझमच्या माध्यमातून एक वेगळी इकॉनॉमी, वेगळी अर्थव्यवस्था याला गती देण्याचं काम निश्चितपणे आपल्याला करायचं आहे. मला काल पर्यटन विभागाचा पदभार दिल्यानंतर काल मी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबरच नागपूरवरून आम्ही मुंबईला आलो. साहेबांनी येताना विमानामध्ये मला सांगितलं की चांगलं काम करायचं आहे आणि मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांनी सांगितलं की पुरेसा निधी तुमच्या विभागाला दिला जाईल, त्यामुळे चांगलं काम करून दाखवू आम्ही.
साताऱ्यात 8 आमदार आहेत, मात्र त्यामध्ये 4 मंत्री त्या ठिकाणी लाभलेले आहेत. सगळ्यात जास्त वजन जे आहे ते.
पालकमंत्री पदावरून सर असं.
पालकमंत्री पदावर आपला दावा, कारण आपण सिनियर आहात सगळ्या.
बघा, आम्ही निवडून आल्या आल्या जसे अधिकार माननीय शिंदे साहेबांनी दिले होते, मंत्री करायचे, खाते वाटायचे, तेच आमची एक लाईन, वन लाईन आमचं ठराव आहे, एक लाईनीचा ठराव आहे आमच्या शिवसेनेचा. आमच्या सगळ्यांच्या बाबतीतले निर्णय घेण्याचे अधिकार माननीय पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना आहे. त्यामुळे आता बघा, थोडंसं खाते वाटप झालं, विस्तार झाला, कालच अधिवेशन संपले दिवाळी. आता माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब, माननीय दादा कदाचित 2 दिवसामध्ये मुंबईमध्ये बसतील एकत्र आणि पालकमंत्र्यांचं सुद्धा वाटप होईल. मी एक सांगतो, एवढं मोठं मॅन्डेट, 200 जवळपास 37 आमदारांचं बहुमत, इतकं प्रचंड मॅन्डेट महायुतीला महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेलं आहे. त्यामुळे आता आमच्या 3 पक्षांमध्ये मंत्रिपदावरनं नव्हती रसिकेस, खातेवाटपावरनं नव्हती आणि पालकमंत्रीपदावर सुद्धा नाही. हे बघा, प्रत्येकाला आग्रह असतो, प्रत्येकाची इच्छा असते.